तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर मराठी. तर कसे आहात तुम्ही सगळे? आशा करतो सगळे मस्त असाल, मजेत असाल. तर मित्रांनो, जसं की तुम्हाला माहीतच आहे, तुमचा भाऊ तुमच्यासाठी एक नवीन नवीन I P Os ह्या ठिकाणी घेऊन येत असतो, त्यांचं ॲनालिसिस तुमच्यासमोर ह्या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. काही दिवसांआधी जर तुम्ही आपल्या चॅनलचे रेग्युलर व्ह्युअर्स असाल तर तुम्हाला माहीतच असेल, बजाज हाऊसिंग फायनान्सचा I P O आपण सजेस्ट केलेला होता आणि अर्थातच एका दिवसाच्या अंतर्गतच ह्या I P one शंभर टक्क्यांपेक्षाही जास्त रिटर्न्स आपल्याला ह्या ठिकाणी दिलेले आहेत. अर्थातच फंडामेंटली वीक कंपनी होती, पण तरीसुद्धा फक्त चांगलं गुडविल, चांगलं नाव आणि मुख्य म्हणजे मित्रांनो I P ओला झालेली सबस्क्रिप्शन ह्याच्यामुळे काय झालेलं आहे, त्याचं लिस्टिंग चांगलं झालेलं आहे. आणि हे मी त्यावेळी तुम्हाला सांगितलं होतं की I P O मार्केटमध्ये फंडामेंटल्सपेक्षा त्या I P Ochi publicity खूप जास्त मॅटर करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये देखील तुमचा भाऊ तुमच्यासाठी आणखीन एक I P O घेऊन आलेला आहे, ज्याचे फंडामेंटल्स तर चांगले आहेत, पण आता त्याची पब्लिसिटी कशी होते आणि त्याला सबस्क्रिप्शन कसं मिळतं त्याच्यावर डिपेंड आहे की त्याला कसे रिटर्न्स या ठिकाणी प्राप्त होणार आहेत. पण मला असं वाटतं की ठीकठाक रिटर्न्स या ठिकाणी मिळायला पाहिजेत, कारण कंपनी फंडामेंटली या ठिकाणी स्ट्रॉंग आहे. सो चला, जास्त वेळ कशाला दौडायचा, सरळ आपण व्हिडिओची सुरुवात करूया आणि पाहून घेऊया की तो I P O कोणता आहे. मित्रांनो, ज्या I P ओबद्दल आपण माहिती घेणार आहे त्याचं नाव काय आहे, Phoenix Overseas Limited I P O. आता कंपनी नेमकं काय करते, कंपनी एका ट्रेडिंग बिझनेसमध्ये आहे मित्रांनो, म्हणजे जे काही ॲग्री प्रोडक्ट्स आहेत, म्हणजे मसाले असतील, ओके, त्यानंतर मित्रांनो क्युमिन सीड्स, फूड ग्रेन्स, चहा, ओके, पल्सेस, सोयाबीन, ओके, म्हणजे जे काही धान्य आहेत सर्व प्रकारचे किंवा मसाले वगैरे, ह्यांचं काय करण्याचं काम करते, ट्रेडिंग करण्याचं काम ही कंपनी करते. आता हे जे काही ट्रेडिंग चालतं मित्रांनो, ते बी टू बी ट्रेडिंग चालतं, म्हणजे काय बिझनेस टू कस्टमर नाही, म्हणजे कस्टमर्सला, रिटेल कस्टमर्सला हे प्रोडक्ट्स विकत नाहीत. जे काही मोठमोठे बिझनेसेस आहेत त्यांना डायरेक्टली काय करते ही कंपनी आपले प्रोडक्ट्स या ठिकाणी विकते. त्याचसोबत मित्रांनो कंपनी काय करते, जे काही मेन्स आणि वुमेन्स आहेत, म्हणजे जे काही लोक आहेत त्यांच्यासाठी फॅशनेबल ॲक्सेसरीजसुद्धा बनवते, म्हणजे वॉलेट, पर्स अशा पद्धतीच्या फॅशनेबल ॲक्सेसरीसुद्धा ही कंपनी काय करते, बनवते ॲग्री प्रोडक्ट्सपासून, म्हणजे लेदर असेल किंवा त्यानंतर ज्यूट असेल, कॉटन असेल, ह्यांच्यापासून ह्या पद्धतीचे जे काही ॲक्सेसरीज आहेत ते बनवण्याचं कामसुद्धा कंपनी ह्या ठिकाणी करते. आता ह्या ठिकाणी I P O कधी ओपन होणार आहे तुम्ही बघू शकता, वीस सप्टेंबरला ओपनिंग होईल, चोवीस सप्टेंबरला ह्या ठिकाणी I P Ochi closing होईल. ह्या ठिकाणी तुम्ही या डेटच्या दरम्यान I P ओसाठी बिडिंग करू शकता. लिस्टिंग डेट मित्रांनो असणार आहे सत्तावीस सप्टेंबर, म्हणजे सत्तावीस सप्टेंबर दिवशी आपल्याला एक्झॅक्टली कळेल की किती रिटर्न्स आपल्याला मिळालेले आहेत किंवा किती लॉस आपल्याला ह्या ठिकाणी झालेला आहे. आता प्राइस बँड असणार आहे एकसष्ट रुपये ते चौसष्ट रुपये आणि मित्रांनो जी काही लॉट साईज असणार आहे ती कितीची असणार आहे, दोन हजार शेअर्सची ह्या ठिकाणी मित्रांनो लॉट साईज असणार आहे. म्हणजे जर तुम्ही ह्या ठिकाणी हिशोब लावलात तर ह्या ठिकाणी मला वाटतंय जो काही I P O आहे तो एक लाख तीस हजारचा ह्या ठिकाणी काय आहे I P O असणार आहे. म्हणजे हा जो I P O आहे तो मित्रांनो काय आहे, एक S M E I P O आहे असं तुम्ही ह्या ठिकाणी म्हणू शकता. म्हणजे पंधरा वीस हजार रुपयामध्ये ह्यामध्ये काम चालणार नाही, मोठी इन्व्हेस्टमेंट ह्यामध्ये लागणार आहे. आता चला आता आपण आणखीन इतर गोष्टींविषयी माहिती घेऊया की जी काही मित्रांनो लिस्टिंग होणार आहे ती लिस्टिंग फक्त आणि फक्त ह्या ठिकाणी एन एस सीवरती होईल, बी एस सीवरती ह्याची लिस्टिंग होणार नाही आहे. आता फंडामेंटल्सचा विचार केला तर फंडामेंटल्स मला ठीकठाक वाटले, कारण कंपनीचा जो रेव्हेन्यू आहे तो कंटिन्युअसली वाढत जातोय मागील तीन वर्षांपासून आणि रिझर्व्हचा जर तुम्ही विचार केला तर रिझर्व्हसुद्धा मित्रांनो ह्या ठिकाणी कंपनीचा वाढलेला आहे.
चार हजार पाचशे वीस लाख. म्हणजे आता चार हजार पाचशे वीस लाख म्हणजे किती झाले मित्रांनो, साधारणतः पंचेचाळीस कोटींचा ह्या ठिकाणी काय आहे कंपनीवर रिझर्व्स आहे. म्हणजे इतके पंचेचाळीस कोटी रुपये कंपनीने काय ठेवलेले आहेत, रिझर्व्हमध्ये ठेवलेले आहेत. अमाऊंट जे आहेत ते लाखमध्ये आहेत. ओके, आता बॉरोइंगचा जर विचार केला दोन हजार नऊशे सदतीस लाख. आता दोन हजार नऊशे सदतीस लाख म्हणजे किती, एक साधारणतः एकोणतीस कोटी रुपये काय आहे ह्या ठिकाणी कंपनीवरती कर्ज आहे. अर्थातच रिझर्व्स क कर्जांपेक्षा जास्त आहेत आणि कंपनी एक प्रॉफिटेबल कंपनी आहे. पाचशे एकोणचाळीस पाचशे एकोणपन्नास लाखांचे कर्ज आहेत, म्हणजे साधारणतः पाच कोटी एकोणपन्नास लाखाचं काय कम सॉरी पाच कोटी एकोणपन्नास लाखांचं ह्या ठिकाणी काय आहे कंपनीचा प्रॉफिट आहे ह्या वर्षी. ओके, म्हणजे कंपनी एक प्रॉफिट मेकिंग कंपनी आहे, प्रॉफिट ग्रोथ होते, रेव्हेन्यू ग्रोथ होतोय. त्याचबरोबर मित्रांनो जर तुम्ही पाहिलं तर कंपनीने रिझर्वसुद्धा चांगला मेंटेन ठेवलेला आहे आणि कर्ज ह्या ठिकाणी कंपनीची कमी आहे. आता आपण बघूया इतर आणखीन काही गोष्टी आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळतात का. फक्त एक मला ह्या ठिकाणी निगेटिव्ह गोष्ट वाटली, डेट टू इक्विटी रेशो ह्या ठिकाणी अर्थातच कमी आहे, जी एक चांगली गोष्ट आहे. पण प्रॉफिट आफ्टर टॅक्स म्हणजे जे काही प्रॉफिट आहे मित्रांनो तो प्रॉफिट फार जास्त कमी आहे. प्रॉफिट मार्जिन्स कंपनीचे फार जास्त कमी आहेत, जे त्यांना काय देऊ शकतात भविष्यामध्ये थोडासा प्रॉब्लेम ह्या ठिकाणी करू शकतात. आता ह्या सगळ्या गोष्टी पाहिल्यानंतर मित्रांनो I P Ochi opening कशी होईल, अर्थातच आता सबस्क्रिप्शन कसं असणार आहे I P ओचं आणि त्याचबरोबर ग्रे मार्केट प्राईसमध्ये त्याला त्याला काय रिस्पॉन्स मिळतोय, ह्या सगळ्या गोष्टींवर ह्याची काय असणार आहे लिस्टिंग ह्या ठिकाणी एक्सपेक्टेड असणार आहे. पण अर्थातच ह्या I P ओची काही जाहिरात होताना सध्या दिसत नाही आहे, त्यामुळे मला तर वाटत नाही की I P ओची ओपनिंग काही खास धमाकेदार होईल. पण कदाचित लास्ट मोमेंटला सबस्क्रिप्शन जर जास्त आले तर डेफिनेटली I P ओमध्ये काय होऊ शकते, एक धमाकेदार ओपनिंग ह्या ठिकाणी होऊ शकते. सो सगळा खेळ जो आहे मित्रांनो तो सबस्क्रिप्शनचा आहे. सो माझ्या मते पहिला दिवस तुम्ही सबस्क्रिप्शनचा थोडासा डेटा अभ्यास करा आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही काय करू शकता, I P ओसाठी अप्लाय ह्या ठिकाणी नक्की करू शकता. सो आशा करतो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.